नमस्कार गणू भाऊ, कुठले शेतकरी?
नमस्कार. हे शेतकरी आपल्याकडून बीडवरून आले.
बीडवरून आलेले का? नमस्कार काका, कुठले आपण?
नाळवंडी.
आपला परिचय सांगा, नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव, गाव, पत्ता सगळा सांगा.
नवनाथ बाबासाहेब वाघमारे, तालुका जिल्हा बीड, नाळवंडी.
हां,
किती गाडी खरेदी केल्या?
तेरा.
तेरा खरेदी केले का? किती मापाचे होते?
अं, ते आठ महिन्याचे आहेत.
हा, लागवड लागून सहा महिने टाइम आहे.
सहा महिने टाईम अशा का? काय किंमत होती बरं?
ते आता चौदा हजार घेतल्या.
चौदा हजाराने. काका किती सांगितले होते भाऊनी सांगे टायमाला?
त्यांनी चाळीस सांगितले होते.
चा
चाळीस मोठ्याला काय त्याच्यात मध्ये
त्याच्यामध्ये काही मोठाले पण ते मोठाल्यांचे काय भाव झाले म्हणजे बावीसच्या भावने का?
मोठ्याला बावीस झाल्या,
आणि ज्या बारीक होत्या त्या सोळाच्या भावने का?
सोळाच्या भाव झाल्या.
टोटल किती का खरेदी केले?
टोटल तेरा.
तेरा काय कालवडी खरेदी केल्या का? मित्रांनो पाहू शकता तुम्ही, यांनी तेरा का कालवडी ख खरेदी केल्या लहान मोठ्या धरून. तर साधारण काय रेंज चालू आहे बरं का नो?
साधारण आता दहा हजारापासून कारड भेट.
दहा हजारापासून का? तर दहा हजारला किती महिन्याची भेटेल?
हे एक वर्षाची,
एक वर्षाची. तिला साधारण लागवडीला यायला किती दिवस लागतील तरी?
एक वर्ष टाइम लागेल. एक दीड वर्ष
कमीत कमी एक वर्ष का? आणि डायरेक्ट लागवडीची जर घ्यायची असली मग
लागवडीची घेतली असेल तर पैसे जादा लागतील, तीस हजार पस्तीस हजार याला.
तर तीस पस्तीस हजार रुपये लागेल. पिशव्या बिशव्या चेक करून. समजा काही जर प्रॉब्लेम आला तिला तर
परत तीस परत वापस भेटते ना.
एक्सचेंज पण भेटते आणि पैसे पण रिटर्न देऊ शकतो आपण.
हा,
तर पाहू शकता मित्रांनो, एकदम गॅरंटेड भेटत असते गणूभाऊकडं, प्युअर एच एफ भेटत असते.
प्युअर ब्रीडच्या कारवडी घेतलेल्या. हे आपले सगळे शेतकरी बीडवरून आले, त्यांनी काही दोन काही तीन काही चार असे सगळ्यांनी चौदा कारडी घेतल्या.
सगळे शेतकरी आलेले मित्रांनो. हा, म्हणजे यांनी ग्रुप करून आले होते, दोन एकानी दोन काही चार अशा घेऊन तेरा चौदा कालवडी घेतलेल्या आहे मित्रांनो.
हा हा, तुमचं नाव आणि परिचय सांगा सगळ्यांचा, तुमचं नाव सांगा मला,
ना प्रत्येकाचं एक नाव बिव सांगा.
अं, रासवे, अं, ना
राशवे
पूर्ण नाव सांगा.
नाळवंडी तालुक.
नालवंडी का? किती का आपण किती खरेदी केले?
अं, एक घेतली मी
फक्त एक घेतली का? किती महिन्याची घेतली आपण?
बारा महिन्याची असं.
बारा महिन्याची का? कितीला बसली ती?
ती मला बसली सोळा हजार रुपयाला.
सोळा हजारला. गणूभाऊने किती सांगितले ते?
दोन भाऊ वीस सांगितले होते.
वीस हजार सांगितले होते का? पाहू शकता मित्रांनो, गणूभाऊने वीस हजार सांगितले होते.
एकदम टॉपच्या कार्ड घेऊन दिल्या त्यांना, भांड्या काळ्या भांड्याशिवाय प्युअर एच एफ.
हां, प्युअर एच एफ घेऊन दिलेले, एकदम गॅरंटेड भेटत असते गणूभाऊकडे.
हा, गॅरंटी. या भाऊनी या भाऊनी पाच कार्ड खरेदी केल्या. तुमचं नाव सांगा.
नमस्कार भाऊ, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार. वाघमारे भागवत कैलास, राहणार नाव ताई, जिल्हा बीड.
हां, तर किती खरेदी केले आपण?
तुमच्या मन सोबत व्यवहार झाले का?
पाच नाही ना.
मन तुमच्या म्हणण्याप्रमाणे व्यवहार झाले का?
हा, झालं झालं
हा, तुम्हाला
म्हणण्याप्रमाणे व्यवस्थित
व्यवस्थित व्यवहार
बळजबरी नाही केली ना?
झाले.
नाही ना, बळजबरी काय नाही, मस्त व्यवहार झाले आमचे.
हा, येणार शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
नाही नाही, इथून पुढे यांच्याकडूनच खरेदी करून घ्या, चांगलं व्यवस्थित आहे.
हां,
बाजारात काही फसवणूक होत नाही ना?
नाही नाही, काय फसवणूक होत नाही, काय नाही, काय
कोणत्या कोणत्या बोलीमध्ये घेतले आपण?
अं, म्हणजे गर्भाशय पिशवी म्हणजे
त्याला काही गर्भवती नाही, फक्त सड आणि चारा बिरा नाही खाल्ला ना आपण परत वापस घेणार.
हम्म. हां, चारा बिरा नाही खाल्ला तर ते, आणि सड जर मुख्य म्हणजे खराब जर निघले तर सड्याच्या बोलीमध्ये मित्रांनो.
हा हा
समजा जर काही प्रॉब्लेम जर आला तर ते रिप्लेस करून देईल तुम्हाला, रिटर्न पण द्यायचे तर तुम्ही रिटर्न पण देऊ शकता.
हा,
आणि साधारण तुम्हाला आता गाडी भाड्याला खर्च किती आला?
चार सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये का? सगळ्या मिळती
सर मिळून नऊ हजार.
त्यांचा खर्च आणि ते धरून त्यांनी एक गाडी करून आणली ना,
नाही नाही, दोन गाड्या.
हां हां
दोन गाड्या आणल्या त्यांनी.
हा, दोन गाडीचा नऊ हजार रुपये खर्च आला.
दोन गाड्या का? पाहू शकता मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल एक दोन अशा ग्रुप करून तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. काही दोन चार अशा जणांनी घेऊन जर गेले तर तुमचा गाडी भाड्याचा पण खर्च वाचतो. आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तर एक कटी घेतल्यामुळे तुमची प्राईस पण कमी होत असते. गणू, आपला मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर. नाव हा बहात्तर एकोणसत्तर
ऐंशी ऐंशी बहात्तर ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर.
त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर. गणेश खांडेकर, घोडेगाव.
गणेश खंडागळे. आपण आपल्याकडे काय काय भेटत असतं?
गाय, म्हैस आणि कारवड.
गा गाई, म्हैस, कालवडी. गाय कोणत्या कोणत्या जातीच्या भेटत असतं?
H F हा Jersey सगळे भेटत, सगळे भेटत.
H F, Jersey, गावरान टोटल भेटत असतं मित्रांनो. यांचा यांच्याकडे म्हशी पण भेटत असते एकदम चांगल्या क्वालिटीच्या. आणि आपण खरेदी कुठून करत असतो?
ते आपल्या भागातील राहते आणि काही हरियाणाची म्हशींची हरियाणाची राहते,
म्हशी हरियाणातल्या राहते आणि कालवडी गाया त्या आपले आपल्या भागातल्या राव राहुरी विद्यापीठाच्या असते मित्रांनो.
आपल्या भागात राहते. राहुरी विद्यापीठ.
तर जे कोणाला घ्यायचं असेल गणूभाऊच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते. हे शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून खरेदी केलेले. तर चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचं आहे या गणूभाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार गणूभाऊ, काय सांगितलं बरं हिचे?
नमस्कार. तिचे एक लाख दहा हजार,
एक लाख दहा का? आणि द्यायला एक लाखाला फायनल.
एक लाख रुपये द्यायचे.
काही कमी जास्त नाही होणार का?
एक लाख दहा हजार सांगितले, एक लाख रुपये देऊ आपण.
त्या एक लाखामध्ये कमी नाही होणार का?
पाच दहा हजार रुपये अजून कमी होईल.
पाच दहा हजार परत अजून कमी. खाली काय तिच्या?
ते कारवड आहे,
पाहू शकता मित्रांनो, खाली कालवडे. किती महिने म्हणजे किती दिवस झाले जणू तिला?
पंचवीस लिटरची गाय आहे.
पंचवीस लिटर. डोला बांधून आहे का?
हा, दुधाला मला
डोला बांधून आहे मित्रांनो. पाहू शकता पंचवीस लिटरची काय आहे. किती वंदा आहे आता साधारण?
ही तिसऱ्यांदा आहे,
तिसऱ्यांदा आहे का? का किती दिवस झाले जणू?
हिला आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले का? दूध आता किती निघतं?
वीस लिटर सध्या.
आता सध्या वीस लिटर निघते. आता म्हणजे वाढेल तिचं दूध.
हा, वाढ पंचवीस.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर.
ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर. चालेल मित्रांनो, घ्यायचे असेल गणूभाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ. तरी भेटत असते यांच्याकडे. पाहू शकतो मित्रांनो.